हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे आणि त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारसुद्धा चालू झाले. तर आज गुरुवार आहे पहिला मार्गशीर्ष महिन्यातला. तर सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर बऱ्याच जणींचे उपवास वगैरे असतील आणि काहींनी सकाळीच मांडणी केली असेल, पूजा मांडणी वगैरे सगळं काही सकाळी झालं असेल. तर मी ना आता पूजा करणार आहे, पूजा मांडणी वगैरे. तर संध्याकाळची वेळ झाली आणि कशी संध्याकाळीच लक्ष्मी माता येते. आपण म्हणतो ना तिने सांजेला लक्ष्मीचा येण्याचा टाईम असतो, हे असतो. तर मी नेहमी ना संध्याकाळीच लक्ष्मीपूजन करत असते. म्हणजे हे पण लक्ष्मीपूजनच आहे. मार्गशीर्ष महिन्यातले जरी गुरुवार असले तरी आपण लक्ष्मीमातेची सेवा करतोय, तिची पूजा मांडणी करतोय, तर हे लक्ष्मीपूजन आहे. तर मग आता मी सगळी पूजा मांडणी वगैरे करणार. सगळी माझी तयारी वगैरे झाली, माझी स्वतःची पण झालेलीच आहे, पण पूजेची पण तयारी वगैरे मी करून घेतले. जे जे काय काय साहित्य लागतं, एवढं काही लागत नाही, पण जे काही लागतं ते सगळं मी काढून घेतलं आहे. तर पूजा मांडणी करते आणि थोडं थोडं तुम्हाला सुद्धा दाखवते जसं मला पॉसिबल होईल तसं. आणि नंतर मग पूजा वगैरे सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर करेन आणि जो काय इथून पुढे व्हिडिओ असेल तो असेलच. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करत आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील तुम्हाला आणि व्हिडिओ पाहता येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मस्त असा देवी आईचा मी आज मळवट भरून घेतला आहे. तर माझ्याकडे हा मुखवटा आहे. तर म्हटलं की आज छान असा देवीचा मळवट भरावा आणि हळदीने मळवट भरून घेतला आणि त्याच्यावरती कुंकवाची टिकली लावली आणि कलश वगैरे सगळं भरून घेतलं आहे. तर कोल्हापूरची महालक्ष्मी माता आहे ना, तर तिचासुद्धा मुखवटा आहे माझ्याकडे, पण मला त्याच्यावरती थोडी कलाकुसर करायची आहे म्हणून मी आज तो नाही लावला, पण आता लावून घेईन. म्हणजे कलाकुसर वगैरे सगळं काही करायचे आहे ते करून घेईन आणि बघूया पुढच्या गुरुवारी किंवा मग तिसऱ्या गुरुवारपर्यंत का होईना पण लावेनच. तर हा सुद्धा होता मुखवटा, मग म्हटलं की चला हाच लावूया. तर इथे मी गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली अभिषेक करून आणि नंतर लक्ष्मी मातेला सुद्धा अभिषेक केला आणि सगळी पूजा मांडणी वगैरे करून घेतली. तर जी काही पूजा मांडणी असते ना, तर त्याच प्रकारे मी केली. तर तुम्ही बघताय देवी आईचा मळवट जेव्हा आपण भरतो ना तेव्हा आईचं रूप लाखपटीने वाढतं आणि खूप छान प्रसन्न वाटतं. पण ते बघण्यासाठी आपल्या मनामध्ये तेवढी श्रद्धा असावी लागते आणि सेवा भक्ती जे काय असेल ना तुमच्या मनात ते अंतःकरणापासून पाहिजे, तरच तुम्हाला देवी आईचं ते रूप बघायला मिळेल.
लक्ष्मी आईची सगळी पूजा वगैरे करून झाले आणि आरतीसुद्धा झाली, पोती वाचली, तुम्ही बघितलंच. तर आरती काही मी शेअर केली नाही, पण सगळं करून झाल्यानंतर ना आता मी किचनमध्ये आले आणि ह्या वेळेस ना थोडासा लेट झालेला, त्याच्यामुळे मी रांगोळी एवढी व्यवस्थित अशी काढली नाही, पण थोडीफार तरी रांगोळी पूजेच्या सोबती असली की पूजासुद्धा खूप छान दिसते ना, म्हणून मी थोडीशी फुलांची रांगोळी काढली, जशी पटकन काढता येईल तसं. तर आता किचनमध्ये येऊन ना पहिल्यांदा मी कुकर लावला, तर छोले घातलेत कुकरमध्ये शिजायला आणि आता म्हटलं की खीर बनवून घ्यावी. तर मी आता तांदळाची खीर करते. तर तांदूळ ना मी भिजत घातलेले, अख्खेच तांदूळ भिजत घातलेले पूजा करायच्या अगोदर, म्हणजे चांगले ते तासभर तरी भिजलेत, छान असे भिजून आले ना मग पटकन शिजतात तांदूळ. तर आता जेवढी खीर करायची ना त्या अंदाजाने तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर मी इकडे ना एक पाव वाटी तांदूळ भिजत घातलेले होते. आता कुकरमध्ये छोले शिजत आहेत, तर म्हटलं आता इकडे टोपामध्ये खीर करून घ्यावी. तर टोपात मी दूध घातलं, जेवढं लागतंय तेवढं दूध घालायचं, तरी अर्धा लिटरपेक्षा जास्त दूध आहे. त्याच्यामध्ये तूप घातलं, थोडंसं केसर घातलं. आता दुधाला उकळी येईल तोपर्यंत म्हटलं काजू बदाम जे काही ड्रायफ्रूट्स असतात ना तर ते म्हटलं बारीक कट करून घ्यावेत, कारण या गोष्टींना पण ना खूप जास्त टाईम लागतो आणि मग ते मोठे मोठेच तुकडे ना राहून जातात. म्हणून म्हटलं की चला दुधाला पण उकळी येईल तोपर्यंत छान असे बारीक तुकडे करून घेऊया काजू बदामाचे. तर जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही घाला. तरी हे बघा तांदूळ मी पाणी काढूनसुद्धा घेतलं याच्यातलं, तुम्ही बघितलंच. तर छान असे भिजलेत. तर आता दुधालासुद्धा उकळी आली होती, गॅस स्लो केला आणि सगळे तांदूळ दुधामध्ये घालून घ्यायचे. आपण कसं करतो, तांदूळ कदाचित असे थोडेसे भाजतो, भिजत घालतो, नंतर मिक्सरला बारीक वाटून घेतो. तर तसं नाही केलं ना तरीसुद्धा चालेल, फक्त तांदूळ भिजत घालायचे, पण ते चांगले भिजले ना मगच यूज करायचे आणि नंतर असे दुधात घालायचे, छान दुधामध्ये शिजतात. तर आता तांदूळसुद्धा दुधात घालून घेतले. आता थोडीफार उकळी येते, त्याला बारीक गॅस करून ठेवलेला आहे. तर मग म्हटलं पिस्ते पण कट करून घ्यावेत, मनुके. तर मी इकडे ना काजू बदाम आणि पिस्ते मनुके वगैरे घेतले, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. हे काय सगळं आपल्या आवडीनुसार असतं, जे आपल्याकडे अवेलेबल असेल तेच आपण यूज करायचं. तर सगळे ड्रायफ्रूट्स मी दुधामध्येच टाकून घेतले. तुम्ही इथे असं करू शकता, हे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते तुम्ही तुपावरती जरा भाजून घेऊ शकता.
आणि नंतर जरी खिरीमध्ये घातले ना तरीसुद्धा चालेल आणि असे जरी घातले ना तर ते ड्रायफ्रूट्स छान शिजतात आणि चांगले लागतात. तर आता साखर घालते. साखरेचं प्रमाण असं काही नाही आहे. साखर कशी आपण आपल्या जसं आपल्याला गोड आवडतं आहे त्या गोडीनुसार आपण साखर घालायची. तुम्हाला जसं गोड पाहिजे कमी जास्त त्या अंदाजे तुम्ही साखर घाला. तर मी इकडे 4 ते 5 चमचे साखर घातले आणि थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये खिरीमध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण कोणता पण गोड पदार्थ असला की थोडंसं मीठ घातलं की त्याची चव अजून वाढते. पण चमच्याने तर कधीच घालायचं नाही. अगदीच तुम्ही बघितलं मी एकदम चिमूटभर घातले, अगदी म्हणजे अगदीच घालायचं नाही. तर जरा जरी मीठ जास्त झालं ना तर खीर जी आहे ती खारट लागेल. आणि आता सगळं घालून झाले खिरीत, फक्त वेलची पावडर घालायची राहिली. तर माझी वेलची पावडर जी आहे ती संपली होती, तर मला ती बनवून घ्यायची. तर मी वेलची पावडर वगैरे बनवून घेणार आणि मग खिरीमध्ये घालून घेईन. तर मी छोल्यांचा मसालासुद्धा बनवून ठेवला आहे. आता मसाल्यामध्ये मी काय काय घातले ते मी तुम्हाला सांगतेच, पण कोथिंबीर वगैरे जे काय लागते ना ते छोल्यांची सगळी मी तयारी करून ठेवली. पण कुकर अजून थंड झालेला नाही आहे. मग म्हटलं की कुकर थंड होईल तोपर्यंत आपण पुऱ्यांची जी कणिक आहे ती मळून घ्यावी. तर आज मी छोल्यांसोबत आहे ना अजवाइन पुऱ्या बनवणार आहे आणि छोलेसुद्धा आपले ना दही आलू छोले असणार आहे. तर रेसिपी जी आहे ती पूर्ण बघा, खूप छान हे कॉम्बिनेशन जातं आणि मस्त लागतं एकदम. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ना 2 टेबलस्पून रवा घातला आहे. रवा याच्यासाठी की पुऱ्या छान अशा क्रिस्पी बनतात. आणि ओवा घातला 1-1.5 चमचा, तुम्हाला जसं आवडतं तुम्ही घाला. आणि मीठ घातलं, थोडं मिक्स करून घ्यायचं आणि तेल घालायचं 2 चमचे. चांगलं तेल जे आहे ते पिठात मिसळून घ्यायचं आणि असं थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला ही कणिक आहे ती मळून घ्यायची. पुऱ्यांची कधी पण आपण कणिक मळतो तेव्हा ती घट्टच मळायची. आणि जर आता मी छोले बनवणार आहे आणि तुम्हाला पण जर काय बनवायचं असेल तर अजून जरा जास्त घट्ट मळायची. जोपर्यंत आपलं बाकीचं काम होते तोपर्यंत ती कणिक ना चांगली मुरते आणि मग थोडी सॉफ्टसुद्धा होते. तर पहिल्यांदा जर तुम्ही सॉफ्ट केली, नरम कणिक मळली ना तर तुम्ही पुऱ्या करेपर्यंत ती कणिक जास्त लूज होईल आणि मग त्या पुऱ्यांना तेल खूप जास्त पितात, तेलकट होतात पुऱ्या. म्हणून आपल्याला कधी पण पुऱ्यांची कणिक आहे ना ती कडकच मळायची आहे. तर मला आता कणिक मळून ठेवणार आणि मी छोले बनवणार, त्याच्यामुळे मी एकदम टाईट डो लावणार आहे ह्याचा पुऱ्यांचा. तर नीलला सांगितलेलं की तू कुकरमधनं छोले काढून घे आणि त्याच कुकरमध्ये पुन्हा भात लाव म्हणून. तर त्याला सगळं येतं पण तो नाटक करतोय. आणि मुलं पण कशी असतात ना, आपली पण कधी कधी मज्जा घेत असतात. तर किती नाटक करतोय बघा. पक्कड घेतली आणि त्याने छोल्याचा जो छोटा टोप आहे आतमध्ये कुकरच्या तो काढून घेतोय, पण नाटक करतोय की भाजतंय मला, वाफ लागते, कसं काढू, असं चाललेलं त्याचे नाटकं. आणि म्हणून मी त्याला सांगितलं <laughs> आणि सांगितल्यानंतर तो म्हणतोय मी असंच काढतो, मला माहिती आहे मी रोज भात असंच काढून घेतो. म्हणून आमच्या थोड्या दोघांची मजा मस्ती चाललेली आहे. तर आपण पण मुलांच्यासोबत असंच रिलेशन ठेवलं ना तर मुलंसुद्धा आपल्याबरोबर फ्रेंडली राहतात. म्हणून नेहमीच त्यांच्याबरोबर असं हे वागलं पाहिजे, कडकच वागलं पाहिजे, डिसिप्लिनसारखं मेंटेन केला पाहिजे असं काही नाही आहे. तर डो तयार झाला आहे पुऱ्यांचा, झाकून ठेवला आणि लगेच छोले बनवायला घेतलेत. तर तेल गरम झाले की लवंग, चक्रीफूल आणि मसाला वेलची, 2 तेजपत्ता आणि 1 चमचा जिरं घातलं, फोडणी केली आणि हा मसाला घातला. तर मसाल्यामध्ये आहे ना मी एक मोठ्या साईजचा कांदा घेतला आहे आणि 2 टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीचे जे देठ असतात ना ते घेतलेले आहेत आणि आपली एक छोटी वेलची हिरवी, हे सगळं घालून स्मूथ असं वाटण वाटून घेतले मी. अजिबात जाड नाही ठेवायचं, म्हणजे जे आपली ग्रेव्ही तयार होईल ना ती एकदम क्रीमी तयार होईल आणि छोलेसुद्धा खूप टेस्टी लागतात. तर ग्रेव्ही आपल्याला चांगली भाजून घ्यायची आणि नंतर मग 2 हिरव्या मिरच्या चीर पाडून टाकायच्या, म्हणजे त्या फुटत नाहीत, नाहीतर मग उडतात तेलात गेल्या की. आणि आता सुके मसाल्यांमध्ये ना मी किचन किंग मसाला, गरम मसाला आणि लाल कश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडी कसुरी मेथी घातलेली आहे. तर हे सुके मसाले पण आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर किचन किंग मसाला नसेल ना तर तुम्ही छोले मसाला घाला, नाहीतर मग किचन किंग मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता इकडे मी 4 ते 5 चमचे दही घातलं. दही थोडं मी आंबट वापरलेलं आहे, कारण छोल्यांना ना आंबट चव असली की छोले अजून टेस्टी लागतात, म्हणून तुम्ही छोले मसाला वापरा किंवा मग आमचूर पावडर घाला किंवा मग जर अनारदाना असेल तर तो घातला तरीसुद्धा चालेल. आता ही ग्रेव्ही थोडे पाणी घालून चांगली शिजवायची. तेल सुटलं की मग याच्यामध्ये ना बटाटा टाकायचा आहे. तर एक मोठ्या साईजचा बटाटा मी शिजवून घेतलेला, सालं काढून ना आपल्याला असंच हाताने चुरून टाकायचा मोठ्या मोठ्या फोडीमध्ये आणि नंतर शिजलेले छोले घालायचे. आता छोले शिजताना मी फक्त मीठ आणि पाणी घालून छोले शिजवलेत, बाकी मी काही टाकलेलं नव्हतं. आणि नंतर शिजल्यानंतर थोडे मॅश करून घेतले, म्हणजे जे आपली ग्रेव्ही आहे ना ते सुद्धा दाटसर बनते आणि त्या ग्रेव्हीला चवसुद्धा चांगली येते. तर कोथिंबीर घालून घेतली. आता आपलं सगळं ग्रेव्ही तयार झाली. आता ही छोल्याची भाजी फास्ट गॅसवरती उकळू देणार आणि नंतर स्लो गॅस करून आहे ना 10-15 मिनटं शिजवून घेणार, म्हणजे आपली तयार होईल मस्त अशी चमचमीत छोल्यांची भाजी. तर आता भाजी पण होते आणि कुकर लावला आहे भाताचा आणि खीरसुद्धा झालेली आहे. तोपर्यंत म्हटलं पुऱ्या बनवून घेऊयात. तर पुऱ्या करताना नेहमी ना मी छोटे छोटे गोळे नाही करत, मोठी चपाती लाटते आणि असे या पद्धतीने डब्याने किंवा वाटीने ना पुऱ्या काढून घेते मी नेहमी. तर मला ही मेथड बरी वाटते आणि सोपी पण वाटते. या मेथडमध्ये पटपट पुऱ्या होतात असं मला वाटतं. एक एक गोळी करून लाटायचं म्हटलं ना छोटे छोटे पेढे करून तर ते मला जमतच नाही, खूप किचकट वाटतं आणि मला पटपट असं लाटता येत नाही. नाहीतर एकतर त्या खूप जाड्या बनतील, नाहीतर एकतर पातळ बनतील. मग असं झालं ना तर मग पुऱ्या जर पातळ झालं तर कडक खूप जास्त होतात, फुगत नाही. जाड झालं तर ते खायला पण व्यवस्थित लागत नाही. म्हणून मला जसं जमते तसंच त्याच पद्धतीने मी करत असते नेहमी. आपला जो रोजचा घरचा स्वयंपाक असतो ना, जसं घरच्यांना आवडेल रुचेल त्याच प्रकारे मी करते. बाकी ज्या काही गोष्टी आपण बघतो तर मी ते सगळं करायला जात नाही. तर ह्याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या करून घेतल्या. ही शेवटच्या पुऱ्या आहेत आणि इथे तुम्ही ताट बघू शकता, देवीला नैवेद्य अर्पण केलेला आहे.
तर इथे ना चमचमीत दही छोले, दही आलू छोल्यांची भाजी आहे, खूप मस्त झालेली, नक्की ट्राय करा. आणि ही तांदळाची खीरसुद्धा अप्रतिम झाली. नाचणीचा पापड आहे, दहीभात आणि अजवाइन पुरी, कांदा, लिंबू असा सगळा स्वयंपाक होता मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारचा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा, पूजा कशी वाटली नक्की सांगा. तर चला आता उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.